बाळदे येथे दादू महाराज अमळनेरकर यांच्या मार्गदर्शनात कानबाई उत्सव मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत अधिक वृत्त असे की शिरपूर तालुक्यातील प्रति पंढरपूर असलेल्या बाळद या ठिकाणी माजी पोलीस पाटील नानासो गोपीचंद मनसाराम पाटील यांच्या वतीने संपूर्ण पाटील परिवाराच्या वतीने ग्रामस्थांच्या सहकार्याने कानबाई मातेचा उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर दिनांक सोळा डिसेंबर ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस या तीन दिवशी कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी गवरणी आगमन, रास पूजणे, गहू दळणे, पीठ गाळणे, भगत बैठक व माल रांधणे म्हणजेच पुरणपोळी असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून दांडा रोवणे, पाणी आणणे, रत्न आणणे, सुतार रत्न आणणे, कस्तुरी आणणे, दुपारी चार नंतर कानबाई माता उत्सव निमित्त भव्य मिरवणूक या ठिकाणी संपन्न झाली. सायंकाळी सात वाजता कानबाई माता लग्न, नारळ परणे व लग्न लावणे, त्यानंतर संपूर्ण गावासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने संपूर्ण ग्रामस्थ यांनी गावकऱ्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर सलग तिसऱ्या दिवशी अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ ते बारा दरम्यान कानबाई माता विसर्जन कार्यक्रम मोठ्या उत्साहात नाचत गाजत डीजेच्या तालावर नाचत गाजत संपूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने कानबाई माता हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी झाला. तर या कार्यक्रमासाठी अमळनेर येथील सुप्रसिद्ध महाराज दादू भगत अमळनेरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर त्यांना गुरुमाऊली यांचे मार्गदर्शन लाभत असून ते संपूर्ण महाराष्ट्रभरात विविध खेड्यापाड्यांवर जाऊन गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने दादू महाराज अमळनेरकर हे कानबाई माता उत्सव पार पडत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज बाळदे येथे हा कानबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला.
नमस्कार मंडळी, आमच्या गावात कानबाई मातेचा कार्यक्रम संपूर्ण संपूर्ण गावाला इच्छुक होतं आणि जेवढा कार्यक्रम आहे तेवढा कार्यक्रम सर्व ग्रामस्थांनी शांत चित्तेने पार पाडला एवढी माझी विनंती. आणि कुठंच काही ना पाहिलं काही झालं नाही आणि सर्व शांततेने पार पडलं, सर्व गावांना आनंद झाला.
सर्व गावांना आनंद.
हा कार्यक्रम आहे ना तो आमनेचा दादू भगत त्यांच्याकडे मी गुढी ठेवली होती. त्यांनी सांगितलं की तुमच्या कानबाईचं लग्न झालेलं नाही म्हणे, तुम्हाला कार्यक्रम करावा लागेल आणि कानबाईचं लग्न करावं लागेल म्हणे. त्यानंतर आम्ही मार्गाला मार्गाला लागलो. एक महिन्यापासून आम्ही मार्गाला लागलो आहेत. ते सर्व कार्यक्रम शांतचित्तेने पार पडला. गावांनी भरपूर सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल ग्रामस्थांचा धन्यवाद.
जय माताजी. बोल नका दे. जय माताजी. मी आपला बायले गावात कानबाई माताचा कार्यक्रम सोळा तारखेला मी संध्याकाळी इथं आलो. मी दादू महाराज, दादू भगत मंडळ, श्री दादू पार्वती नंदगिरी जोगी, श्री महामंडलेश्वर धुळ्याला आमच्या यलंबा देवीचं मंदिर आहे, तिथं आमचे गुरु आहे पार्वती नंदगिरी जोगी, त्यांच्या आशीर्वादाने काही भगवती माताच्या आशीर्वादाने आम्ही सोनावारी शनिवारी दिवसा या गावात आम्ही आलो. संध्याकाळी महा गवर्नर देवींचं आगमन झालं आणि त्या लोकांनी भव्य दिव्य आम्हाला कार्यक्रमाची भू रूपरेषा वगैरे सर्व मार्गदर्शन लावलं. सोमवारी जेव्हा आम्ही आलो इथं विठ्ठल भगवानचं मंदिर आहे, म्हणजे याला पती पंढरपूर म्हणता येतं, तिथं आम्ही येवापासून त्यांनी आमची भव्य दिव्य मिरवणूक काढली. मग संध्याकाळी रास पुंजले, पाच घट्यावर देवीचा माल वगैरे दळून माल वगैरे दळून आम्ही रास वगैरे पुंज रात्री भगतांचा कार्यक्रम होता. लगेच स्व रविवारी सकाळी लगेच त्यांनी आमचा दांडा रोवण, लगे पाणी आणणं, रत्न कुंभार सुतार वगैरे सर्व रत्न आणून मग संध्याकाळी भव्य दिवे चार वाजेला कानबाई माताचं आगमन झालं. संध्याकाळी देवीचं बाहेर पद्धत गोरखमुहूर्ताप्रमाणे देवीचं विवाहाने लग्न लावलं. लग्न लावानंतर या गावात एवढी प्रसन्नता झाली. कानबाई माता चरणी आम्ही एवढीच प्रार्थना करतो, जे बी परिवार कुटुंब त्यांचे भाऊबंद असो, इतर गावाचे लोक असो, ज्या लोकांनी आम्हाला साथ दिली, जगदंबा जगदंबा चरणी आम्ही एवढीच प्रार्थना करतो, सर्वांची मनोकामना पूर्ण व्हायला पाहिजे आणि त्यांची पण इच्छा पूर्ण. त्यांच्या घरामध्ये पूर्वीची कानबाई चार पिढीपासून त्यांच्या घरात कानबाई माता होती, पण ती मातामुळे त्यांच्या घरामध्ये दुःख दरिद्र काही चालू होतं. मग त्यांनी आमच्या मंदिरात आले, माताजींनी त्यांना काही मार्गदर्शन दावले. त्यापासून त्या लोकांनी सर्व भाऊबंद मिळून, कुटुंब मिळून, गावांचे सर्व सगासही परिवार सर्व मिळून त्यांनी भव्य दिव्य कार्यक्रम केला. त्यांना विचार आता कार्यक्रम त्यांना पटला का नाही पटला, कार्यक्रम कसा करायचा, बोला कार्यक्रम.
आमच्या आयुष्यात असा पहिला कार्यक्रम पाहिला की एवढं आम्ही आनंदी झालो.
सर्वांनी साथ दिली. कानबाई माता चरणी प्रार्थना, आमच्या हाताला यश दो, त्या गावात आमचा पाऊल लागला. सर्वांना धान्य धान्य गाव गोरे सर्व सर्वांची इच्छा पूर्ण करो. बोल कानबाई माता. आता जे आपला खलदीना पाच घर आहेत, दहा घर आहेत, पन्नास घर आहेत, ज्या भाऊ बनेत तुमले सव्वा महिना नेम असा राही. आता घर माझ्या दोन भाऊ आहेत, तीन भाऊ आहेत, ज्या घरमध्ये वडील भाऊ बी नेम पाहतो बी चालेल, दाखला नाही पाहतो पण जरी बटास नाही करणे पाहतात अति उत्तम आहे. सव्वा महिना भाऊ बनले तळण वगैरे खावायला चालवणे, म्हणजे असं कुल्लाई पापड तैसन खावाले भजी वगैरे. तर आपल्या जर घरमा रोड राहणार तर पहिल्या बाया जोपर्यंत रोड उठेत तोपर्यंत तयन मयन करत नाही. काही मला बाजा बाजी बागा रोडला सुद्धा काही काही मावल्या तेल लायत नाही. हा नेम होता पहिला. आपल्या तयन मयन चालणारे मरण धरण माझ्या आवाज चालणार दशव किराणा खावाले चालणार नाही. त्यानंतर काळा कपडा घाली सव्वा महिना काळा कपडा घाली कानबाई मातांना दर्शनले जावा नाही. आता या शेतकरी माणसं आहेत तसे जावा आयुष्य वावरस मग चालाव नाही. ज्या जातीन आता घरमा त्याचा वडील वडीच नाही पाय ते पण चाली, पोरगाने पाय आता म्हणजे काही ठिकाणी आता वातावरण बा आणि जर वावर मध्ये चप्पल बी घाली तर काही बद्या नाही, पण थोडीशी आपली आपली प्लास्टिक चप्पल वापरणे, चामडानं जुत्तं वगैरे तसं वापरायला नाही चालाव, एवढा नेम राहील. वरण चालवणं जर खिचडी खाणी आहे तर मुंग निदान खावा नाही, तोर निदानी चालणार नाही. हा नेम राहील, सव्वा महिना नेम राहील. हा आणि आज सव्वा महिन्यापर्यंत आपला घरमा सव्वा महिन्यापर्यंत आपला भाऊ बनले, सव्वा महिन्यापर्यंत आपला भाऊ बनले.
ना.
पापडे वगैरे कुल्लायचं पीठ घे राग आला काही चालणार नाही. हा. सव्वा महिना वय ना तर मग आपले सामान घराला काही बांधा नाही. आपल्या घरा माता बसेल आरत्या पण लागू शकत नाही आणि काही देवले आपण ना ते कोणी आता आसराचे भोजन देस, कोणी काही देस, कोणी मानतेस. जोपर्यंत आपल्या घरा माता मंडप माय तर तुम्ही मानता मुनता लागू पडणार नाही. अहो नाही तर पापडे पुपडे कुल्लाय ना पापडे वगैरे गहू तांदूळ ना तुमले पापड लाटी फोडायला बी चालावून जोपर्यंत माता आपला घरा म्हणजे आता एखादा कसं गाव आपला कडस बटस तर आपल्या अकरा महिना सामान काही करायला चालत नाही. जोपर्यंत माता आपला मंडप माहिती तोपर्यंत आपले काही करायला चालणार नाही. बा माता हेच नाही, सर्व भाऊ बनणे माता आहे. सकाळ संध्याकाळ आरतीले बिगर बलावा नाही लागा. तुमने जे करणं माताले निवेद पाणी फुलार तुमने जे तुमचं जनतेन करतून लयच करा ना बाई. काही आत पण फोन लाई विचारा अजून आपला पण हा त्या आंबटची मध्ये काही संतोषी माता नाही बडं चालस हा ते वय ना. आणि लगेच आपला सव्वा महिना आज पण तारीख टिपीसन एक तो शुक्रवार पडो, रविवार पडो, गुरुवार पडो, मंगळवार पडो, तोच दिन माता अजून आता आपण जे केनी बरी माता नाही तो दूध भात मोगरान थंडा ताट राही तर म्हणजे आपण त्या मिस्त्री दातांच्या वस्तू का घडेलेत आपण तर लाटणा पाटला वगैरे सर्व बडी बुरीसन तापी माता मग विसर्जन होईल. सव्वा महिना अजून कार्यक्रम राहील, ध्यान ठेवा.